amravati पोलीस आयुक्तालयाच्या वतीने दोन जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान वर्धापन दिन सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या सप्ताहाच्या अनुषंगाने शुक्रवारच्या सायंकाळी राजकमल चौक येथे नागरिकांना बँड पथकासंबंधी माहिती देण्यात आली आणि बँड पथकाने देशभक्तीपर गीत सादर केले.
amravati पोलीस आयुक्तालयाअंतर्गत वर्धापन दिन साजरा करण्यात येत असताना शुक्रवारी संध्याकाळी राजकमल चौक येथे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात नागरिकांना बँड पथकाच्या कार्यांविषयी सादरीकरण करण्यात आले. बँड पथकाने संपूर्ण वातावरण देशभक्तीने भरून टाकत देशभक्तीपर गीत सादर केले. उपायुक्त गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली झोन क्रमांक एक मध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि कार्यक्रमाचा आनंदही घेतला.
maharashtra पोलीस रेझिंग डेच्या निमित्ताने हा जो आठवडा आहे दोन जानेवारी ते सात तारखेपर्यंत आम्ही Maharashtra police raising day week वर्धापन दिन सप्ताह असा साजरा करत आहोत. या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांना बँडचं प्रदर्शन, राष्ट्रभक्तीपर गीतं, त्याचबरोबर आमचे डॉग स्क्वॉड आहेत, डॉग स्क्वॉड काय काम करतं हे लोकांना समजावून सांगणे, आमची जी विविध पथकं आहेत, आर सी पी आहे किंवा फिंगरप्रिंट युनिट आहे किंवा महिलांच्या संबंधित जनजागृतीचं युनिट आहे, या सगळ्या पथकांच्या मार्फतीतून जनजागृती करणे आणि पोलीस करत असलेले काम हे लोकांपर्यंत पोहोचवणे, सुसंवाद वाढवणे आणि त्याचबरोबर नागरिकांच्या प्रती अधिक सुरक्षेची भावना निर्माण करून नागरिकांना आमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत करणे हा या सप्ताहादरम्यान आम्ही विविध उपक्रम राबवत आहोत. त्याचबरोबर शाळेच्या विद्यार्थ्यांना, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना विविध शस्त्रास्त्र यांची प्रदर्शनं, त्यांची माहिती आणि पोलीसच्या कामकाजाची माहिती देत आहोत. आणि त्याचबरोबर इतर विविध कार्यक्रमांचं शहरभरात पोलीस दलाच्या वतीने वतीने माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे.
आपण शाळे शाळेत जाऊन माहिती देत आहे की?
शाळांना आम्ही आमच्याकडे बोलवत आहोत, कारण शस्त्रांचं प्रदर्शन किंवा पोलिसांच्या विविध ज्या गोष्टी आहेत, विविध ॲक्टिव्हिटीज आहेत, सायबर सिक्युरिटी असेल, महिला सिक्युरिटी असेल, त्याची माहिती नागरिकांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना मिळावी हा यातून उद्देश आहे.
amravati पोलीस आयुक्तालयाच्या वर्धापन दिनी सप्ताहाच्या शुभेच्छा. नागरिकांमध्ये अधिक जागरूकता निर्माण करणे आणि देशभक्तीचा प्रेरणा देणारे असे हे सादरीकरण निश्चितच यशस्वी ठरले.